नमो नमः. मम नाम माही निनादः देसाई. मम गटक्रमाङ्कः द्वितीयः. अहं सुभाषितं वदामि. अमन्त्रमक्षरं नास्ति, नास्ति मूलमनौषधम्, अयोग्यः पुरुषो नास्ति, योजकस्तत्र दुर्लभः. या सुभाषिताचा अर्थ असा आहे की असं कोणतंही अक्षर नाही जे एखाद्या मंत्रामध्ये येत नाही. असा कोणताही झाड किंवा मुळी नाही ज्याचा काही औषधी गुणधर्म नाही. असा कोणताही माणूस नाही ज्याचा या जगामध्ये काहीच उपयोग नाही. पण असा योजक म्हणजे योजना करणारा, म्हणजेच आत्ताच्या भाषेमध्ये मॅनेजर मिळणं खूप दुर्मिळ आहे. धन्यवाद.